पाचोरा येथील आकांक्षा अनिल सोनवणे हिने जी एच रायसोनी college of engineering and business management B C एची पदवी मिळवली. पाचोरा येथील आकांक्षा अनिल सोनवणे हिने जी H Raisoni college of engineering and business management, Jalgaon येथून बी सी ए पदवी नऊ पॉईंट अकरा C G P A C G P एसह उत्तम गुणांनी पूर्ण केली आहे. तिच्या या यशामुळे पाचोऱ्यातून तिचे कौतुक केले जात आहे. आकांक्षाने दररोज पाचोरा ते जळगाव असा प्रवास करून आपले शिक्षण पूर्ण केले. अशा रोजच्या अपडाऊनच्या त्रासातही तिने अभ्यासात सातत्य ठेवून उत्तुंग यश संपादन केले आहे. तिच्या या मेहनतीने इतर विद्यार्थ्यांसाठी आदर्श निर्माण केला आहे. सुतार समाजातील आकांक्षा हिचे यश हे संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी आहे. लहान गावातील मुलीही जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर मोठे यश मिळवू शकते, हे आकांक्षाने सिद्ध केले आहे. तिच्या या यशामुळे तिचे कुटुंब, समाज आणि गाव यांना अभिमान वाटत आहे. आकांक्षा आता I T व बिझनेस क्षेत्रात नवे टप्पे गाठण्याच्या दिशेने वाटचाल करत असून माध्यमिक शिक्षक श्री अनिल नाना सोनवणे, गिरड यांची ती कन्या आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा.